इन्फ्लुएन्झा हा एक प्रकारचा ताप आहे. याची साथ असते. हा अनेकदा येऊन गेल्यावर पण पूर्णपणे जर याचा विनाश झाला नाही तर हा पूर्ण बरा झाला नाही तर पुन्हा पुन्हा येतो. हा ताप 100 अंशपर्यंत चढतो. हा ताप जरी एक दिवस आला तरी रोगी 2 महिन्यांच्या आजाराइतका अशक्त दिसतो. अरुची, अन्नद्वेष त्यामुळे होतो. ह्याची हयगय झाल्यास न्यूमोनियासुद्धा होतो. हा जंतुजन्य विकार आहे. रोग्याच्या श्वासोच्छवासातून याचे जंतू इतरत्र पसरतात. सुरुवातीला सर्दी, खोकला होतो. नंतर अंग मोडून येते, नाक वाहते, शिंका फार येतात व मग ताप भरतो. थंडी वाजते. ताप 100 अंशपर्यंत चढतो. सर्वांग दुखते. साधारणपणे 3 ते 4 दिवस हा ताप येतो. वेळीच उपचार न केल्यास व याची हेळसांड झाल्यास न्यूमोनिया होतो. उकळून गार केलेले पाणी या रोग्यास द्यावे. तसेच रोग्याची इच्छा झाल्यास त्याला फक्त कॉफी किंवा साबुदाण्याची खीर द्यावी. औषध: प्राजक्ताची म्हणजेच पारिजातची 5 ते 7 पाने घ्यावी. ती व्यवस्थित धुवावी. मग त्यांचा काढा करावा. 2 चमचे रस घेऊन त्यात 2 गोळ्या त्रिभुवनकीर्ती उगाळून साखर घालून द्यावा. दिवसातून हे 3 वेळा औषध द्यावे. तुळशीची पाने, अडुळशाची पाने, मिरी, सुंठ, दालचिनी यांचा काढा करून द्यावा. सुंठ, नागरमोथे, पित्तपापडा, रासना, कुटकी, काडेकिराईत यांचा काढा करून त्यात साखर घालून द्यावा.